नमस्कार, Wealth and Wallet या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. हा चॅनल तुम्हाला कर्ज, गुंतवणूक, आर्थिक नियोजन या संदर्भात उपयुक्त माहिती देईल. कर्जाचे विविध प्रकार, योग्य वित्तीय निर्णय कसे घ्यावे, क्रेडिट स्कोअर सुधारण्याच्या टिप्स आणि आर्थिक स्वातंत्र्य कसे मिळवावे या स सारख्या महत्त्वाच्या विषयांवर सखोल मार्गदर्शन मिळेल. तुमच्या आर्थिक प्रवासाला योग्य दिशा देण्यासाठी Wealth and Wallet सोबत राहा आणि स्मार्ट वित्तीय निर्णय घ्या. आज आपण एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, Loan. Loan कधी घ्यावं, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि ते व्यवस्थित परतफेड कसं करावं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. Loan म्हणजे बँक किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशनकडून घेतलेली एक स्पेसिफिक अमाऊंट, जी आपण फिक्स्ड पिरियडमध्ये इंटरेस्टसह रिपे करतो. जर योग्य प्लॅनिंग असेल तर Loan फायद्याचं ठरू शकतं, पण चुकीच्या पद्धतीने घेतलेलं तर मोठं फायनान्शियल बर्डन होऊ शकतं. लोनचे प्रकार. पर्सनल Loan, कोणत्याही प्र पर्सनल कारणासाठी घेतलं जाणारं Loan. होम Loan, घर घेण्यासाठी घेतलेलं Loan. Vehicle Loan, car किंवा दुचाकीसाठी घेतलेलं Loan. एज्युकेशन Loan, हायर स्टडीजसाठी घेतलेलं Loan. बिझनेस Loan, व्यवसाय वाढवण्यासाठी घेतलेलं loan. Credit card loan, credit कार्डवर घेतलेलं Loan. Loan घेण्याआधी या गोष्टी लक्षात ठेवा. Loan घेण्याचा पर्पज क्लिअर असावा. Loan फक्त गरजेपुरतं घ्या, अनावश्यक खर्चासाठी नाही. इंटरेस्ट रेट कम्पेअर करा. वेगवेगळ्या बँकांचे इंटरेस्ट रेट चेक करा आणि कमी इंटरेस्ट रेट असलेलं Loan घ्या. ई एम आय कॅल्क्युलेशन करा. तुमच्या मंथली बजेटमध्ये ई एम आय बसतोय का कन्फर्म करा. लोनच्या टर्म्स अँड कंडिशन्स वाचा, हिडन चार्जेस किंवा पेनाल्टीज टाळण्यासाठी. क्रेडिट स्कोअर मेंटेन ठेवा. गुड क्रेडिट स्कोअर असेल तर कमी इंटरेस्ट रेटवर Loan मिळेल. Loan रिपेमेंटसाठी smart tips. Monthly E M I वेळेत भरा. बोनस किंवा ॲडिशनल इन्कममधून लोनचा काही हिस्सा आधीच पे करा. लोनची टेन्युअर शक्य तितकी कमी ठेवा, त्यामुळे टोटल इंटरेस्ट कमी लागेल. नवीन Loan घेण्यासाठी जुने Loan पूर्णपणे क्लोज करा. तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला का? तुम्हाला कोणत्या प्रकारच्या लोनबद्दल अधिक माहिती हवी आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी उपाय यावर चर्चा करणार आहोत. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.